नाद करते काय? यावंच लागतंय. हॉटेल भाग्यश्री, तालुका जिल्हा धाराशिव. असं आपण डायलॉगद्वारे ऐकलं असेल. Instagramवरती रील्सच्या माध्यमातून जे फेम मिळालं, त्या फेममधून जे या सगळ्या हॉटेल व्यावसायिकांमध्ये एक उजवे ठरलेलं एक हॉटेल व्यावसायिक म्हणजेच हॉटेल भाग्यश्रीचे सर्वेसर्वा मालक नागेश मडके यांच्यावरती आत्महत्या करण्याची वेळ आलेली. ही वेळ त्यांच्यावरती का आली? एवढं सगळं चहूबाजूने त्यांना एकसारखं मिळालं. चांगला रिस्पॉन्स मिळत होता हॉटेल व्यवसायामधून. चार पैसे येत होते. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये त्यांची क्रेज वाढली होती. त्यांनी फॉर्च्युनर गाडी विकत घेतली होती. एवढं सगळं असताना देखील, एवढं सगळं चांगलं चाललेलं असताना देखील आज हेच नागेशराव हॉटेल भाग्यश्रीचे ओनर जीव देण्याची भाषा का करतायत? आत्महत्या करण्याची भाषा का करतायत? असं का वाटतंय त्यांना की आत्महत्या केल्याने प्रश्न सुटतील? नक्की झालंय काय? नक्की विषय काय? हेच आपण पुढच्या 5 मिनिटात समजून घेणार आहोत. तर कुठेही जाऊ नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. मित्रांनो, याच नागेश मडकेंनी मागच्या 2-4 महिन्यापासून Instagramवरती रील्सच्या माध्यमातून आपला व्यवसाय वाढीव केला. सुरुवातीला थोड्याशा जागेत होत असणारा व्यवसाय तिथं त्यांना प्रॉब्लेम येऊ लागला. खूप गर्दी होऊ लागली, पार्किंगची सुविधा नव्हत्या. म्हणून त्यांनी तो व्यवसाय आपला छोट्यातलं छोटं हॉटेल मोठ्या हॉटेलात रूपांतर केलं आणि श्रावण महिन्याच्या अगोदर मागच्या 8 ते 15 दिवसात त्यांनी भरपूर पैसा कमावला. तो इतका पैसा कमावला की ज्याचं त्यांना मोजमापही करता येत नव्हतं. रोज तर 5 ते 6 लाखाच्या पुढे त्यांचा इन्कम जात होता. रोज ते 10, 20, 30 बकरी त्या ठिकाणी कापत होते आणि त्याच्यानंतर त्याचं सगळं लाईव्ह लोकेशन दाखवून त्या सगळ्या गोष्टी करत होते. त्याचं लाईव्ह शूट करत होते. याचाच राग काही लोकांना येत होता असे म्हटलं जातंय. परंतु त्यांच्यावरती 3 मुस्लिम तरुणांनी सेल्फी काढण्याच्या बहाण्यानं तिथून त्यांना गाडीमध्ये बसायला सांगितलं आणि त्यांचे हात त्या काचेमध्ये अडकल्यामुळे तिथून त्यांना जो काही सगळा विषय समोर झाला तो समोर आहेच आपल्या. त्यांना फरफडत नेलं आणि एका पुलावरून त्यांना फेकून देण्यात आलं. त्याच्यानंतर 2 दिवस ते हॉस्पिटलमध्ये, हॉस्पिटलाइज म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहेत ते, उपचार घेत आहेत. परंतु त्यांना आज त्यांच्या काही बाईट्स पाहिल्या त्याच्यानंतर इतकं वाईट वाटलं त्या व्यक्तीबद्दल की एक मराठी माणूस खरं तो पाप करतोय का? तो बकरी कापतोय, त्याचं लाईव्ह दाखवतोय, लोकेशन शूट करतोय. खरं तर हे नाही केलं पाहिजे.
याच्यामुळं अनेकांची मनं दुखवतात. शेवटी तू मटण घाल, काही घाल, तो भाग वेगळा. परंतु त्याचा तो जो शूट करतोय आणि तो जे दाखवतोय तो लोकांना आवडत नाही. परंतु तो एकटाच करतोय का? तर नाही, असे भरपूर लोक आहेत, सगळे करतायत, तसा तो करतोय. पण तो जास्त डोळ्यावरती आला कारण तो जास्त कमवत होता. पण मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमधून त्याला हे सगळं इतकं सगळं चारी बाजूंनी त्याला चांगलं मिळत असताना देखील आज तो आत्महत्या करणार आहे असं का म्हणतोय? तो उद्या आत्मदहन करण्याचा इशारा देतोय. कारण त्यांची ही जी तक्रार आहे, तिथले जे कोणी पोलीस आहेत ते त्या ठिकाणी तक्रार घ्यायला कचावत आहेत. त्याचं कारण एकच आहे, जी पुढची जी पोरं आहेत, जी कोणी आहे, आरोपी जे आहेत ते मुस्लिम समाजात आहेत आणि धाराशिवला पहिल्यांदा उस्मानाबाद असं म्हटलं जात होतं. उस्मानाबाद हे शहर भलेही तिथं मराठा समाज भरपूर असेल, सगळ्या गोष्टी असतील, परंतु तिथं मुसलमानांची संख्या लक्षणीय आहे आणि कुठेतरी त्यांची हॉटेल लाईन्स त्या ठिकाणी भरपूर आहेत, त्यांचे मटणाचे हे त्या ठिकाणी भरपूर आहेत, म्हणजे त्यांची दुकानं भरपूर आहेत आणि त्या दुकानांवरती होणारी गर्दी लोकांची मटण घेण्यासाठी तो इकडं खेचून आणल्यामुळं आणि ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं याला त्या ठिकाणी मारहाण करण्यात आली असे म्हटलं जातंय. परंतु हे कितपत योग्य आहे? आणि जे पोलीस प्रशासन नको तिथं लगेच एका मिनिटात पोहोचणारं, आज 3 दिवस झालं त्याची पत्नी पोलीस स्टेशनला चकरा मारते, तरीही कुठल्याही प्रकारे पोलीस त्याला दाद देत नाहीत. पोलीस त्याला कुठल्याही प्रकारे त्याची तक्रार नोंदवून घ्यायला तयार नाहीत. ठीक आहे, अज्ञात व्यक्तीकडूनच झालेले आहे, परंतु CCTV कॅमेरे वगैरे याच्यातून कुठेतरी ते दिसेलच ना, कुठेतरी त्याची काहीतरी गाडीचा नंबर आणि त्याच्यानंतर पुढचं काही एवढं अवघड नसतं सध्या. कदाचित त्यांना त्याला मारण्याचाच प्लॅन होता, परंतु त्यातून तो वाचला आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला समोर होताना दिसल्या. पण मित्रांनो, कुठेतरी एका मराठी उद्योजकाच्या पाठीमागे एक मराठी माणूस म्हणून आपल्याला उभं राहणं गरजेचं आहे. सोशल मीडियाचा योग्य उपयोग करून त्याने आपला व्यवसाय वाढवला होता आणि तो श्रावण महिन्यात पूर्ण श्रावण महिना तो त्या ठिकाणी त्याचं हॉटेल बंद ठेवणार होता. म्हणजे इतकी तयारी त्याने दाखवली होती, परंतु तरीही त्याच्याबद्दल इतकं हे सगळं केलं जातंय आणि या सगळ्या गोष्टींना कुठेतरी समजून घेणं गरजेचं आहे. म्हणून कुठेतरी हे सगळं जे चाललंय त्या गोष्टींमधून त्याची आत्महत्या करण्याचा जो काय त्याचा निर्णय आहे, तो मला वाटतं अत्यंत अयोग्य आहे, अत्यंत वाईट आहे. त्याच्यावरती बिचारावरती अशी वेळ येऊ नये एवढीच प्रार्थना करतो आणि तुमचं काय मत असेल तर कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.